शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते तथा युवासेना प्रमुख आमदार आदित्य साहेब ठाकरे यांची जाहीर सभा सोळा जुलै रोजी कर्जतमधील शेळके हॉलमध्ये सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आली असल्याने या सभेची जय्यत तयारी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. तर या सभेची नियोजनासंदर्भात आढावा बैठक उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली तसेच कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे व खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात अकरा जुलै रोजी पार पडली. तर यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी आपले मत मांडताना म्हणाले की कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघावर पुन्हा शिवसेना भगवा फडकणार असून त्यासाठी आपण सर्वजण सज्ज झालो आहोत. विधानसभा निवडणुकीत समोरील उमेदवारांच्या तोडीस तोड आपण ही निवडणूक लढणार असल्याने आपापसातील मतभेद बाजूला सारत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी एक दिलाने कामाला लागा. तर येत्या सोळा जुलैला आपल्या नगरीत सन्माननीय आदित्य साहेब ठाकरे येणार असल्याने त्यांचे या नगरीत भव्य स्वागत करण्यात येणार असून त्यांचे विचार मंथन यासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहा असे आवाहन केले. कर्जत लाईव्हसाठी नितीन पारधी, नेरळ.